नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आपण नवीन सिरीज चालू केली आहे, देशी गाईचा प्रसार आणि प्रचार. मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या गाय खरेदी करायची असेल तर शिवाजी शेठ यांच्याशी संपर्क करू. शेठ, तुमची ओळख सांगा प्रथम सगळ्यात.
आमचे जिल्हा अहमदनगर, तालुका नगर, गाव वाळकी.
हा.
या ठिकाणी आपल्या गाय गाय भेटतात आपल्याला.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या गीर गाय, टॉपच्या गीर गाय खरेदी करायची असेल आणि पूर्ण शांत स्वभावाच्या तर यांच्याकडे उपलब्ध असतात.
हा. एकदम शांत स्वभावाच्या गाई.
पाहताय, अशा पूर्ण खात्रीशीर गाय तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. नंबर सांगा मालक तुमचे चालू मधले.
सत्त्याण्णव सहासष्ट अडुसष्ट तीस एक्कावन्न.
हा, साधारण या गायचं काय होईल?
ह्या गाय पासष्ट हजार रुपये सांगतो आपण.
हा,
हा, स- साठ हजार रुपयाला फायनल होईल.
व्यवहारात बसल्यावर किंमत कमी होईल अजून.
हो, कमी जास्त होईल. हो, बारा लिटरची गॅरंटी याची.
दुधाचं काय? दहा ते बारा लिटर.
हो, नाही, गाय पण आहे अजून पंधरा दिवस टाइम आहे गायला.
वेलेली नाही ना ती? पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायची असतील तर मालकांचा नंबर आपण दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता आणि अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता. हा, दोन नंबरच्या गाईचं काय म्हणले?
तिची साठ हजार रुपये सांगतो होतो आपण.
पाहताय मित्रांनो, शांत स्वभावाच्या गाई आहेत, कुठेही हात लावा.
हट हट हट
काही लोक म्हणतात गीर गाई जास्त त्रास देतात दूध काढायला याला, तर तुम्ही पाहू शकता किती शांत स्वभावाचे गाई आहेत.
हट हट हट. हम्म.
म्हणजे तुमची खरेदी करतानाच तुम्ही असे पाहून घेता का?
हो, पाहून घेतो आपण सगळ्या संपूर्ण गोष्टी. शांत असलं तर गाय आणतो आपण, तशी गाय आणत नाही.
मित्रांनो, गीर गायची ओरिजिनलिटी अशा पद्धतीची असते. गीर गाय ओरिजिनल असेल तर ती कसल्याच पद्धतीची हालचाल करत नाही. पाहताय, तिसरी गाय सुद्धा त्यांनी दाखवली आपल्याला. या दोन नंबरच्या गायचं काय सांगितलं सर? हिला पुढं सारखं इकडं साठ हजार सांगितलं.
तिचे साठ हजार रुपये सांगितले आपण. यावरात बसल्या कमी जास्त होईल. हट हटत नाही, <laughs> अवघड.
पाहताय मित्रांनो, हा, हिचं काय म्हणले? साठ हजार.
साठ हजार सांगितले तिचे आपण, कमी जास्त होईल.
व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
हो, ही एकदम वेलेली आहे, तिची दहा लिटर दुधाची गॅरंटी.
हा, हिचं काय सांगितलं? हा, दहा लिटरची दोन टायमाचं मोजून देत आहे.
गॅर हो हो
खरेदी करायचं असेल तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हो, एकदम शांत स्वभावाच्या गाय आता.
समोरचं वासरू आहे तिचं काय आहे?
हो, समोरचा घोरा आहे खाली.
गोर आहे का?
हो
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाई खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हो, ह्या साईडने लुकिंग घ्यायचं. शांत स्वभाव.
पाहताय मित्रांनो, एवढी शांत स्वभावाची गाय आहे.
हम्म.
तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता.
सेम हो, ही कांक्रेज.
आणि ही कांक्रेज गाय आहे, ही सुद्धा शांत स्वभावाची गाय आहे.
ही बघा गाय एकदम शांत स्वभाव.
पाहताय, जसं काय त्यांनी लहानपणापासूनच सांभाळले. इकडे पाहा तुम्ही, बसा तिथंच, इकडे पहा. पाहताय मित्रांनो, अशा शांत स्वभावाची गाय आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
एकदम असं पाय कुठं बी काय यांची म्हणजे असं टेन्स.
काय किंमत आहे त्याची?
ते सांगायला आपण पासष्ट हजार रुपये सांगतो, थोडं कमी जास्त होईल.
व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
हो,
साधारण चार ते पाच हजारांनी तुम्ही सरासरी फरक करून देताय सांगितलेल्या किमतीमध्ये.
हो, फरक करून सांगण्यापेक्षा.
हा, या गाईचं काय सांगितलं?
त्या गायची पासष्ट हजार रुपये सांगतो.
पासष्ट हजार.
हो.
वेलेली ना ती गाय?
हो, वेलेली ती.
पाहताय मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे. असे कवचित व्यापारी आहेत, ते पूर्णपणे गॅरंटी देणार आहे. त्यामध्ये शिवाजी शेठ आहेत, त्यांचे बंधू संभाजी, या अशा पद्धतीचे गाय तुम्हाला उपलब्ध करून देतात. खूप शांत स्वभावाचे गाय यांच्याकडे उपलब्ध आहेत.
ती ती बी दहा लिटर दूध देते गाय.
दहा लिटर दूध ते.
हो.
हम्म.
तिची आपण किंमत पासष्ट हजार रुपये सांगतो. व्यवहार बसला कमी जास्त होईल.
हा हा पाहताय, साधारण पाच हजाराने फरक पडू शकतो जास्तीत जास्त.
हो, ही पहिला रू कारवड आहे.
हा,
एकदम पहिलं असताना बी एकदम शांत जाते.
पाहताय मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय आहे. खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिल्यात, कॉन्टॅक्ट करू शकता. आणि पहिल्या गाईचं दुधाचं साधारण हा अशा पद्धती.
गॅरंटी नसते त्याची. हट. हट.
दुसऱ्या आणि तिसऱ्या येताची गायची गॅरंटी राहू शकते.
हो, ते बी वेलेली, सकाळी वेलेली आहे.
वेलेली आहे. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीच्या गायी आहेत. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मला परत एकदा नंबर सांगा तुमचा.
अं, दोन दुसरा नंबर सांगू का?
हा,
त्र्याण्णव झिरो सात ब्याण्णव पंच्याण्णव अडोतीस. अजून एक नंबर सांगू, चौऱ्याऐंशी शेहेचाळीस चोवीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस.
पाहताय मित्रांनो, अशा शांत स्वभावाच्या गायी आहेत.